खोपोलीत शिवसैनिकांकडून निलेश राणेंचा निषेध, जोडे मारून जोरदार घोषणाबाजी. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल नारायण राणे यांचे पुत्र माजी खासदार निलेश राणे यांचा खालापूर तालुका आणि khopoli शहरातील शिवसैनिकांनी एकत्र येत शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ निषेध केला.
फक्त जे दिघे साहेबांबद्दल झालं ते चुकीचं वाटलं काही शिवसैनिकांना, म्हणून त्या दोघांना ठार मारलं गेलं बाळासाहेबांच्या सांगण्यावरून. मी आजपर्यंत मर्यादा ठेवल्या, पण साहेबांविरोधात जर कोण अशा खालच्या दर्जाचा माणूस खालच्या पातळीची टीका करत असेल, मी सहन करणार नाही. माझ्यासाठी माझा साहेब महत्वाचा, राणे साहेब महत्वाचे, बाळासाहेब माझ्यासाठी महत्वाचे नाही. जेवढं मर्यादा आम्ही ठेवली होती ती विनायक राऊतांनी त्या व्यासपीठावर तोडली. निगमला ठार मारायचा होता बाळासाहेबांना. अनेक वेळेला सोनू निगमला ठार मारायचे प्रयत्न झाले. तुम्ही त्यांना विचारा, कधी ते सांगतील सुद्धा. घाबरले असतील, पण आज बाळासाहेब नाही तर कदाचित सांगतील सुद्धा कसे कसे कुठे कुठे सोनू निगमला ठार मारायला शिवसैनिक गेले होते बाळासाहेबांच्या सांगण्यावरून. आणि काय नातं होतं सोनू निगमचं आणि ठाकरे घराण्याचं हे मला सांगायला लावू नका. जर माझं तोंड उघडायला लावाल, जाहीर सभेमध्ये सांगेन. कर्जतच्या फार्म हाऊसवर बाळासाहेबांच्या मृत्यू कोणाकोणाचे झाले, कोण कोण गेलं कर्जतच्या फार्म हाऊसवर, हे सगळं जाहीर सभेमध्ये सांगेन.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल वादग्रस्त विधान करणाऱ्या निलेश राणे यांना जोडे मारून आंदोलन करण्यात आले. नारायण राणे आणि निलेश राणेंविरोधात घोषणाबाजीही करण्यात आली. याप्रसंगी जिल्हा सल्लागार नवीनचंद्र घाटवळ, तालुका प्रमुख संतोष विचारे, शहर प्रमुख सुनील पाटील, उपतालुका प्रमुख शांताराम हडप, संजय देशमुख, शहर संपर्क प्रमुख अनिता पाटील, महिला शहर प्रमुख प्रिया जाधव, महिला आघाडी, युवा सेना आणि शिवसैनिक उपस्थित होते. Prasad Atak, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. Shri Varad विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.